अलिबाग येथील मुख्यालयात सत्त्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनी मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते ध्वजारोहण रायगडचे रिक्त कधी मंत्री, मंत्री अदिती तटकरे तर कधी मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते ध्वजारोहण अलिबाग येथील रायगड जिल्हा मुख्यालयात सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले मंत्रालयाच्या सामान्य प्रशासन विभागाने जारी केलेल्या परिपत्रकानुसार मंत्री भरत गोगावले यांनी इथं आज ध्वजारोहण केले रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद रिक्त असताना मागील वर्षी हा ध्वजारोहण करण्याचा मान मंत्री अदिती तटकरे यांना देण्यात आला होता तर या वर्षीच्या प्रजासत्ताक दिनी मंत्री भरत गोगावलेंना हा मान देण्यात आला यावेळी रायगड पोलिसांनी राजध्वजास मानवंदना देण्यात आली या कार्यक्रमास रायगड जिल्हाधिकारी किशन जावडे पोलीस अधीक्षक अचल दलाल जिल्हा प्रशासन पोलीस प्रशासनातील अधिकारी कर्मचारी नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते सावंत न्यूज ब्युरो रायगड सावंत मालमत्तेविषयी गुन्हे व बँशोधक व अंमली पदार्थांचे शोध घेणेकामी हे या ठिकाणी कार्यात असते त्यानंतर क्रमांक पंधरा फील्ड मार्शल तर रायगड जिल्ह्याच्या मुख्यालय असलेल्या अलिबाग मध्ये आपल्याला ध्वजारोहणाचा मान मिळाला आहे कसा आनंद आहे मनात आनंद तर आहे आणि हा सत्तरवा प्रजासत्ताक दिन <coughs> त्या पोलीस परेड मैदानावर आता संपन्न झाला माझ्या समेत आपले जिल्हाधिकारी धावळे साहेब आहेत आमच्या पोलीस अधीक्षक अचल मॅडम आहेत आमच्या कार्यकारी अधिकारी आमच्या स्नेहा भोसले मॅडम आहेत आमच्या आमदार आहेत आणि आपण पाहिलं कि अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने आमच्या जावळे साहेबांनी आणि आमच्या आचार्य मॅडमने हा कार्यक्रम केला होता आपण पाहिलं हो सगळं की ज्यानी ज्यानी कर्तव्य दक्ष बजावलेला आहे त्यांचाही सन्मान करण्यात आला की आणि काही सन्मान पूर्वीचे राहिले होते तेही आज जावळे साहेबांनी पूर्ण करून दिलेत आणि आपल्याला सर्वांना कल्पना आहे की आपला हा प्रजासत्ताक दिन संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न होत असताना कि या वेळेला या रायगड जिल्ह्यामध्ये जो आम्हाला पहिल्याच वर्ष जो सन्मान मिळाला त्याबद्दल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी जी जबाबदारी दिली ते मी पार आज माझी पार पाडलेली आहे आणि जी जबाबदारी पार पाडू आणि प्रजासत्ताक दिन असेल पंधरा ऑगस्ट असेल हे आपल्या देशाचे दोन मोठे सण असतात ते आपण सगळ्यांनी उत्साहामध्ये साजरे करणं गरजेचं आहे आणि ते सगळीकडे केल्या अगदी शाळेपासून ग्रामपंचायत कार्यालयापासून ते थेट तहसील कार्यालय असेल प्रांत ऑफिस असेल कलेक्टर ऑफिस असेल आमचं अधीक्षक पोलीस कार्यालय असेल आमचं जिल्हा परिषदचं कार्यालय असेल सगळीकडे आणि सगळ्या मिळून हा पोलीस परेड मैदानावरती हा एक जिल्ह्याचा मोठा कार्यक्रम होतो तो आता संपन्न झालेला आहे मी तुम्हाला सगळ्यांना कव्हर केल्याबद्दल धन्यवाद मी धन्यवाद देईल आमच्या पोलीस अधीक्षक अचल मॅडमना त्यांच्या सर्व सहकार्यांना की आपल्या सगळ्या सहकार्यांना बरोबर घेऊन काम केल्यानंतर हा आलेख वाढत जातो हे त्यांनी दाखवून दिलेला आहे आमचे कलेक्टर साहेब असतील ते सगळ्यांना घेऊन जातात त्यांनी दाखवून दिलेला आहे आमच्या न्याय मॅडम असतील त्यांनी दाखवून दिलेला आहे तर हे तिन्ही वरिष्ठ अधिकारी आहेत जिल्ह्याचे प्रथम त्यांनी आपल्या कामगिरीत चोख बजावलेला आहे आणि कुठल्याही आतापर्यंत तशा तक्रारी येत नाही